Dear students, welcome to Disha class. Students, आज आपण पाहणार आहोत मराठीमधून पत्रलेखन आणि आजच्या पत्राचा विषय आहे पुस्तकांची मागणी करणारे पत्र. तर मग पहिल्यांदा आपलं इथे दिनांक येणार आणि त्याच्यानंतर आपण कोणत्या पुस्तकालयाला पत्र लिहित आहोत त्याचा ॲड्रेस. प्रति माननीय संचालक, अनमोल पुस्तकालय. मग पत्राचा विषय विद्यार्थी ग्रंथालयासाठी पुस्तकाची मागणी पत्र. महोदय, मी नेहा जोशी, आदर्श विद्यालय कल्याण या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने आमच्या वर्ग शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे पत्र लिहित आहे. आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थी ग्रंथालयासाठी पुढील पुस्तकांची आवश्यकता आहे. कृपया ही पुस्तके आपण त्वरित आमच्या शाळेत पाठवावीत. पुस्तकांबरोबर बिलही पाठवावे, म्हणजे बिलाची रक्कम ताबडतोब पाठवता येईल. नेहमीप्रमाणे सवलत मिळावी ही अपेक्षा. पुस्तकांची यादी सोबत जोडली आहे. पुस्तकांचे नाव आणि प्रती, किती नग पाहिजेत आपल्याला ते. मराठी कुमार भारती इयत्ता आठवी पन्नास नग. भौगोलिक नकाशे व आराखडे शंभर नग. श्यामची आई दहा नग. बोधकथा वीस नग. कळावे. आपले नम्र नेहा जोशी, विद्यार्थी प्रतिनिधी, आदर्श विद्यालय आणि मग ईमेल.